हाय, मी नीलम. आज बर्थडेविषयीची एक अनाकलनीय कथा, ज्याची कधीही कुणी कल्पना केली नसेल अशी कथा आपण आज ऐकणार आहोत. तीही एका आगळ्या वेगळ्या व्यक्तीकडून बरं का. दशरथ पाटील यूट्यूबर, ज्यांचे 40,000 सबस्क्रायबर्स आहेत आणि त्यांचे स्वतःचे 3 चॅनल्स आहेत. तर असे दशरथ पाटील, त्यांचं बोलती पुस्तके आणि माझं बोलकी पुस्तके. माझी इच्छा होती की त्यांनी एक त्यांच्या आवाजातलं माझ्यासाठी मला ऑडिओ करून द्यावा आणि त्यांनी तो आपल्यासाठी करून पाठवला आहे. तरी सर्वांना मी विनंती करेन की तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि त्यांच्या भारदस्त आवाजातील हा छान ऑडिओ ऐका.
नमस्कार श्रोते मित्र हो, सादर करीत आहे कथा भेट एका वाढदिवसाची. लेखिका nilam Doshi, अभिवाचक दशरथ पाटील. मी सुचेता. आज माझा वाढदिवस. सचिन सकाळीच म्हणाला, आज काही करू नकोस, मी लंचला बाहेर घेऊन जातोय तुला, एक वेगळी स्ट्रीट आहे. लग्नाला 10 वर्षे झालीत. सचिनला मी चांगलीच ओळखते. काहीतरी जगावेगळे अनुभव देण्यात किंवा मजेशीर प्रसंग उभे करण्यात तो माहीर होता. मुले 4 वाजल्यानंतर शाळेतून येणार, म्हणजे आमची लंच फक्त दोघांचीच असणार होती. दोघेही 12 वाजता बाहेर पडलो. सचिनने गाडी भरधाव सोडली होती. मध्येच विचारात मग्न झाला की गाडी स्लो होत होती. मी मनात समजून गेले की हा आज एक वेगळाच अनुभव किंवा रोमांचक प्रसंग घडवणार. गाडी एका नवीन मॉलच्या पार्किंगमध्ये उभी करून आम्ही लिफ्टमध्ये शिरलो. सचिनने 5व्या मजल्याचे बटन दाबलेले मी पाहिले. एकदम वरचा मजला. तिथे तर मल्टिप्लेक्स असणार, क्विक बाईसचे स्टॉल असणार. तिथे काय वाढदिवस करायचा? एवढ्यात 5वा मजला आला. खाण्यापिण्याचे वेगवेगळे स्टॉल दोन्ही बाजूनी सजले होते. सचिन कुठेही न पाहता भरभर चालत होता. शेवटी एका बंद दारासमोर आलो. वर पाटी होती, डायलॉग इन the dark. आश्चर्यात पडले. अंधारातील संभाषण?
खाण्याच्या स्टॉलचे नाव विचित्र वाटले. दार उघडून आत गेलो तर फक्त एक काउंटर व त्यामागे टाय सूटमधला एक माणूस. टेबल खुर्च्या वगैरे काहीच दिसत नव्हतं. आम्हाला पाहताच तो लगबगीने पुढे आला. Welcome Sachin sir, happy birthday to you ma'am. याचा अर्थ सचिन अगोदरच याला भेटून सर्व ठरवून आला होता. Sir, madam, you are our special guest today. काय घेणार ते ठरवा. त्याने काउंटरवर नेत आमच्यासमोर मेनू कार्ड ठेवले. सचिनने ते माझ्याकडे सरकवले. मी गोंधळले होते. टेबलवर बसण्याआधीच ऑर्डर द्यायची प्रथा पहिल्यांदाच अनुभवत होते मी. काहीतरी विचित्र वाटत होते. हसऱ्या मुद्रेने सचिन माझी मजा पाहत होता. मी ऑर्डर दिली आणि तो माणूस आम्हाला घेऊन निघाला. एक दरवाजा उघडला. समोर एक छोटासा बोळकंडीसारखा रस्ता दिसला. दोघे किंवा तिघेच जातील एवढाच रुंद. आम्ही त्याच्या मागोमाग निघालो. पहिले वळण आले आणि बाहेरून येणारा उजेड खूपच कमी झाला. त्या पॅसेजमध्ये दिवे अजिबात नव्हते. आणखी एक दोन वळणानंतर अंधार खूपच वाढला. मी सचिनचा हात घट्ट पकडून दुसऱ्या हाताने भिंतीला स्पर्शत चाचपडत चालले होते. सचिन माझ्या हातावर थोपटत मला धीर देत होता. पुढच्या वळणानंतर डोळ्यात बोट घातले तरी दिसणार नाही असा मिठ्ठ काळोख होता, पण हवा मोकळी व थंड येऊ लागली होती. बहुधा आम्ही एका हॉलमध्ये पोचलो होतो. संपत, त्या माणसाने हाक मारली. Yes sir, अंधारातच उत्तर आले. कुणीतरी जवळ आल्याची चाहूल लागली. हे आपले आजचे स्पेशल गेस्ट, मॅडमचा बड्डे आहे. Give them special treat. Order मी घेतलीच आहे, त्यांना टेबलवर ने. Yes sir, अंधारातच आवाज आला. आता संपत आमचे हात धरून त्या अंधारातून नेत होता. खुर्ची ओढल्याचा आवाज आला. त्याने माझा हात खुर्चीच्या पाठीवर ठेवला. तसाच सचिनचाही ठेवला असावा. आम्ही बसलो. मी समोरच्या टेबलवर हात फिरवून अंदाज घेतला. या मिट्ट काळोखात जेवण दिसणार कसे? आम्ही जेवणार कसे? ही कसली सचिनची जगावेगळी पार्टी? असे कितीतरी प्रश्नांचे काहूर मनात उठले होते.
असा कधी बर्थडे असतो का? पण त्याच्यावर माझा विश्वास होता. काहीतरी निश्चित वेगळेपणा जाणवणार व मला अतिशय आश्चर्यात तो टाकणार याची खात्री वाटत होती. पुढ्यात प्लेट्स मांडल्याच्या आवाजावरून समजले. वेटरचे येणे जाणे चाहुलीने समजत होते. संपतने हात पकडून दोन्ही डिश कुठे आहेत ते दाखवले. चमचा हातात दिला. एवढ्यात मागवलेले पदार्थ आल्याचे त्यांच्या घमघमाटाने माहीत पडले. वाढतो म्हणत संपत एक एक पदार्थ डिशमध्ये वाढू लागला. सर्व झाल्यावर म्हणाला, मी वाढले आहे. आपल्याला काही दिसणार नाही, पण वास आणि स्पर्शाचा उपयोग करून जेवायची एक वेगळीच मजा येईल व तुम्हाला आनंद देईल याची खात्री देतो. त्या अंधारात मी चाचपडत रोटी तोडली. अंदाजानेच एका भाजीत हात घातला. पहिला घास तोंडात गेला. मग 4-5 घास असेच अंदाज घेण्यात गेले. डाव्या हाताने मी प्लेट पकडली होती, त्यामुळे प्रत्येक पदार्थाची जागा उजव्या हाताला समजू लागली होती. आणि अहो आश्चर्यम, आता त्या अंधारात देखील जेवण मी सहज जेवू शकत होते. हा आगळा अनुभव पदार्थांची मजा तर देतच होता, पण या खेळाचा आगळा आनंद आम्ही दोघे पुरेपूर अनुभवत होतो. सचिन कोणत्या पदार्थाचा घास घेतोय हे मी विचारले की तोही विचारायचा. केव्हा केव्हा आमचे उत्तर एकच असायचे, केव्हा वेगळे असायचे. हा खेळ खरंच जाम मजा देत होता. त्या मिट्ट काळोखात स्पर्श, वास आणि आवाज हेच काम करत होते. मधूनच संपत भाज्या वाढत होता. आम्हाला त्या संपल्या की आहेत हे समजत नव्हते, पण त्याला दिव्य दृष्टी असल्यासारखा तो आमची बर्दास्त ठेवत होता. शेवटी स्वीट डिश आली. ती मात्र त्याने आमच्या हातात दिली. माझा वाढदिवस अंधारातील जेवणाचा, तोही मजा देऊन गेला. कदाचित कदाचित कॅन्डल लाईट डिनरपेक्षाही मजा आली होती. आपण जाणार असाल तेव्हा सांगा, मी आपल्याला बाहेर घेऊन जाईन, संपतने सांगितले तसा सचिन म्हणाला. अरे बिल तर बाहेरच द्यावे लागणार, चल निघू आपण. संपतने माझी खुर्ची हळुवार सरकवली. माझा हात पकडला. तसाच सचिनचाही पकडला असावा. तो आम्हाला घेऊन सराईतासारखा काळोख कापत बाहेर निघाला. पॅसेजमध्ये आल्याचे सहज समजले. हात आपोआप पॅसेजच्या भिंतीवर गेला. दोन वळणानंतर अंधुक प्रकाश दिसू लागला आणि संपतचा हात सोडून आता आम्ही चालू शकत होतो. काउंटरच्या दालनात पोचलो. सचिन बिल देण्यासाठी गेला.
आमची काळजी घेणाऱ्या संपतचे आभार मानण्यासाठी पाठमोऱ्या संपतला मी हाक मारली. संपत वळला. त्याच्याकडे पाहताच मी जागच्या जागीच दिसले. संपतच्या डोळ्यांच्या जागी फक्त खाचा होत्या. तो ठार आंधळा होता. Yes madam. काय बोलू तेच समजेना, पण सहानुभूतीने भरलेले शब्द निघालेच. संपत, या स्थितीत ही तू छान आदरातिथ्य केलंस, कायम लक्षात राहील. मॅडम, तुम्ही जो अंधार आज अनुभवलात तो आम्हाला रोजचाच आहे, पण आम्ही त्याच्यावर विजय मिळवला आहे. We are not disabled, we are differently able people. We can lead our life without any problem, with all joy and happiness as you enjoy. माझ्या सहानुभूतीने भरल्या बोलण्याची मलाच लाज वाटली. सहानुभूतीची गरज नसलेला एक सशक्त माणूस मला सचिनने भेटवला होता. असा वाढदिवस होणे नाही. सचिन, तुझा मला अभिमान वाटतो. सचिन बिल देऊन माझ्याकडे आला. बिल माझ्या हातात दिले. नेहमी सचिनच्या खर्चावर पाळत ठेवणारी मी बिल पाहायला गेले तो तळटिपेवर लक्ष गेले. We do not accept tips. Please think of donating your eyes, which will bring light to somebody's life. धन्यवाद.